ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुरलीधर जाधव यांना राजू शेट्टींवरील टीका भोवली, जिल्हाप्रमुख पदावरून पायउतार, 2 दिवसात निर्णय जाहीर करणार मुरलीधर जाधव. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुख पदावरून काढलेल्या मुरलीधर जाधव यांनी आपण 2 दिवसात आपला निर्णय जाहीर करणार असल्याचे सांगून या संदर्भात आपण कोल्हापूर येथे पत्रकार परिषद घेणार असल्याचं सांगितलं.
2 दिवसापूर्वी माजी खासदार राजू शेट्टी यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी राजू शेट्टींचा पूर्व इतिहास माहीत असतानाही त्यांच्यावर विश्वास ठेवू नये, राजू शेट्टी यांचे खायचे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत अशी टीका करून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी द्यावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली होती. त्यानंतर लगेचच मुरलीधर जाधव यांना उबाठा शिवसेना जिल्हाप्रमुख पदावरून पायउतार व्हावं लागलं. कुरुंदवाडच्या वैभव उगळे यांना जिल्हाप्रमुख पदाची संधी देण्यात आली आहे. या सगळ्या प्रकारानंतर मुरलीधर जाधव यांनी आपण कोल्हापुरात 2 दिवसात पत्रकार परिषद घेऊन निर्णय घेणार असल्याचे जाहीर केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी सतीश कंगणे, हुपरी.